आबांनी आपल्या बैलाचे नाव पाखऱ्या ठेवले होते तो घरच्या गाईचा खोंड होता तो उंच होता आणि लांबही होता शिंगे टोकदार होती व शिंड ऐटदार होते शेपटाचा गोंडा काळाभोर होता त्याच्या एकाच डिरकीने कृष्णाकाठ धुमधुमून जाई आबांनी त्याला झुंज खेळायला शिकवले होते पहाटे ते त्याला पळवून आणत मग त्याला भरडा चारत असत कधी कणकीचे गोळे तर कधी तुपात भिजवलेले रोट चारत बेंदूर सणाला तेलातून अंडी पाजत असत रानातून हिरवेगार आणि कोवळे लुसलुशीत गवत आणून घालत मक्याची कोवळी कणसे पाकऱ्या फार आवडीने खाई आबांना पाकऱ्याशिवाय दुसरे काही सुचत नसे ते त्याला जिवापाड जपत पाखऱ्याने प्रत्येक ठिकाणी झुंज जिंकून आबांना बक्कळ पैसा दिला होता त्या पैशातून आबांनी मळा विकत घेतला होता आबा श्रीमंत झाले होते घरची परिस्थिती चांगली झाली होती आबांनी टोलेजंग वाडा बांधला होता आता अनेक दुपती जनावरे डावणीला होती आबांचा पाखऱ्या या नावाने साऱ्या पंचकृषीत तो खोंड प्रसिद्ध होता वारणेच्या संगमावर वसलेले हरिपूर गाव पाखऱ्यामुळेच प्रसिद्धीस आले होते त्याची झुंज पाहण्यास खूप दूरवरून माणसे येत ती पाहताना त्यांची मने आनंदाने फुलून येत त्याला मैदानात झुंज खेळताना पाहून लोकात उत्साहाचे भरते येई एकदा गुढेगावच्या प्रसिद्ध बैलाबरोबर पाखऱ्याची झुंज होती आमच्या पंचकृषीत गुढेगाव त्या बैलामुळेच प्रसिद्ध पावले होते तो बैल डोंगर कपारीच्या चाऱ्याने चुस्त झालेला तर पाखऱ्या कृष्णाकाठच्या खुराकाने मस्त झालेला कराडच्या मैदानात ही झुंज पाण्यासाठी माणसेच माणसे भरली होती झुंज सुरू झाली दोन्ही बैलांनी डिरक्या टाकल्या खुरांनी माती उडवली आणि क्षणार्धात झुंज सुरू झाली माणसे मुठीत जीव घेऊन झुंज पाहू लागली धुराळा उडाला झुंज चांगली तासभर चालली कोणताच बैल हटेना अखेर पाखऱ्याने एक जोराची धडक दिली आणि गुढेगावच्या बैलाला पळवून लावले झुंज पाखऱ्याने जिंकली आणि जोराची डिरकी टाकली त्याचवेळी सबंद मैदानात माणसांनी जल्लोष केला कुणी फेटे उडवले कुणी गुलाल उडवला आबा धावत आपल्या लाडक्या पाखऱ्याकडे गेले त्याच्या पाठीवर थाप टाकली त्याला मैदानातून बाजूला नेले पाखऱ्याने मिळवलेले बक्षीस स्वीकारताना आबांचे अंतःकरण आनंदाने फुलून आले मग त्यांनी पाखऱ्याला गावाकडे आणले रात्री त्याची जंगी मिरवणूक निघाली बँड हलगी लेझिम ढोल इत्यादी सर्व ताफे हजर झाले गावातील तरणी पोरे दांडपट्टाही खेळू लागली असे अनेक प्रसंग घडले आता पाखऱ्या म्हातारा झाला होता झुंज खेळणे त्याला जमत नव्हते सरकारने झुंज खेळवणे कायद्याने बंद केले होते जनावरांची अशी लढत लावणे व ती पाहत बसणे हे अमानुष आहे असे सरकारचे म्हणणे होते पाकऱ्याला रानातही नेत नसत व गाडीलाही झुंपत नसत नांगराला तर त्याला कधीच जुंपला नव्हता कारण तो झुंज खेळणारा खोंड होता एके दिवशी आबा रानातून आले सायंकाळ झाली होती वाड्यातल्या सोप्यात त्यांचा थोरला मुलगा जयसिंगराव बसला होता साखरीचे गडीही तिथंच बसले होते आबा येताच त्यांचे बोलणे थांबले आबांनी विचारलं काय र असं का गप झालाय काय बेत आहे काय नाही एक गडी हळूच बोलला काय जयसिंगराव काय चाललंय जयसिंगरावाने इकडे तिकडे पाहिले आणि मग धाडसाने म्हटले पाकऱ्याला इकायचं म्हणतो या डोकं फिरलंय काय तुझं आबा संतापूर्ण म्हणाले सर्वजण गप्प झाले पण तोच आबांनी पुन्हा विचारले का कशासाठी ऐकायचा तो झुंज खेळणारा बैल आहे रानातल्या कामाला उपयोगी पडत नाही आता तो म्हातारा झाला आणि त्याला खुराक चारण्याचा खर्च पण जास्त येतो या पायकाबी बी चांगला येईल जयसिंगरावाने सगळे एकदमच सांगून टाकले तुम्हाला काय करायचं ते करा जावा तुम्ही कारभारी हाय आता असे आबा तावा तावाने बोलले आणि सोप्यातून घरात गेले त्या दिवशी आबांना रात्रभर झोप लागली नाही पाखऱ्याचाच विचार त्यांच्या डोक्यात सारखा घोळत होता काय करावे तेही त्यांना सुचत नव्हते गतकाळ त्यांना आठवू लागला पाखऱ्याने झुंज जिंकताच बेहोश होऊन नाचणारी रंगीबेरंगी फेटे उडवणारी माणसे त्यांना दिसू लागली हे सर्व काही आठवून आबा रात्रभर तळमळत होते जयसिंगराव सकाळी लवकर उठला त्याने पाखऱ्याला नदीतून धुवून आणला शिंगे घोळून टोकदार केली गळ्यात गुलाबी रंगाचा कंडा घातला एका पायात काळा गोप बांधला अंगावर सुंदर नक्षीची झुलही घातली सर्व तयारी झाली आबा अस्वस्थ मनाने सोप्यातून फेऱ्या मारत होते मग गड्यांनी पाखऱ्याची दावी सोडली मालकीनबाईंनी पाखऱ्याच्या तोंडात भाकरी दिली आबांनी त्याला गोंजारताच तो आबांचे हात चाटू लागला हं बाबा तुझा इथला घास संपला आता आबा आवंडा गिळत बोलले काय आबा कुणाचा घास संपला आता असे विचारत आबांचे एक जिवलक स्नेही तात्या वाड्यात आले आबा काहीच बोलले नाहीत काय गडबड आहे जयसिंगराव तात्यांनी विचारले विकायला घेऊन निघालोय पाखऱ्याला विकायला होय तात्या कार बाबा आता तो म्हातारा झाला आहे शेतीची कामंही त्याला जमत नाहीत म्हणून विकता तात्यांनी आपला आवाज चढवून विचारलं होय आणि झुंज खेळलेला बैल म्हणून त्याला खुराकही चांगला लागतो या तोही खर्च येईनाकारणी यावर तात्या गप्प झाले व सर्वांच्याकडे पाहत राहिले सोप्यात आबाही सर्वांच्याकडे पाहत शांत उभे होते थोडा वेळ कुणीच काही बोललं नाही मग तात्या जोत्याच्या पायऱ्या चढून सोप्यात जात म्हणाले जयसिंगराव जरा इकडे या जयसिंगराव ही जोते चढून सावकाश सोप्यात गेले बसा खाली बसा काय तात्या असं खाली बसा मग सांगतो जयसिंगराव तात्यांच्या जवळ बसला आबा पाठीशी हात बांधून उगीच कुठेतरी पाहत उभे राहिले होते चाकरीचे गडी पाखऱ्याची दावी धरून तसेच उभे होते मालकीनबाई चौकटीत उभ्या राहून सर्वांच्याकडे शांतपणे पाहत उभ्या होत्या जयसिंगराव पाखऱ्याची किंमत किती का बरं किंमत बोला अगोदर तात्या गंभीरपणे म्हणाले पाच हजार रुपये पाखऱ्याला मी घेतोय हो तुम्ही होय आणि आबांनाही आमच्याकडे पाठवा ते आमच्याकडे राहतील का बरं ते पण आता म्हातारे झालेत त्यांनाही आता शेतीची कामे जमत नसतील म्हाताऱ्याला खुराकही चांगला लागतोय तो विनाकारण खर्च हे एकताच जयसिंगरावच्या डोक्यात चक्क प्रकाश पडला त्याने तिथूनच गाड्यांना सांगितलं आर पाखऱ्याला दावणीला बांधा तो आपल्याच दावणीला कायम राहील जयसिंगरावाने तात्यांचे पाय धरले आबांना नमस्कार केला सगळ्यांच्या आनंदाला परावार उरला नाही धन्यवाद